नमस्कार, मी यश धावडे अ, स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सौंदर्य महाराष्ट्राचे. आणि माझ्याकडे आज पालखी येणार आहे आणि पालखी कशा पद्धतीने येते आणि कशा पद्धतीने स्व तिचं स्वागत होतं किंवा कशा पद्धतीने अ, हा उत्साह असतो हे दाखवणारा हा व्हिडिओ आहे. तरी तो कृपया तो पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लव शेअर करा आणि अ, चॅनलला सपोर्ट करा. विठ्ठलदेवी मातेला वंदन करून या व्हिडिओला मी सुरुवात करतो.
आई विठ्ठलादेवीचं आगमन होतानाचा हा सुवर्ण क्षण आपण चॅनलच्या माध्यमातून बघतोय. पांगरी गावाची ग्रामदेवता आई विठ्ठलादेवी माता. आई विठ्ठलादेवीची पूजा करताना मी आपण या चॅनलच्याद्वारे आपण बघताय की आई विठ्ठलादेवीची पूजा मी करतोय. हे भाग्य खूप मोठं असतं. आणि लाईट गेलेली होती. त्यानंतर जशी ओटी भरली गेली, आई विठ्ठलादेवीचा आशीर्वाद म्हणता येईल, जशी ओटी भरली गेली तशी त्वरित लाईट आलेली आपल्याला या चित्रामध्ये दिसते. आई विठ्ठलादेवीची आरती म्हणता येईल. आपण जसं देवासमोर आरती म्हणतो तशा पद्धतीने ही आई विठ्ठलादेवीची आरती म्हणजेच वानकरणी म्हटलं जातं कोकणी भाषेमध्ये. आणि ती करताना दिसत आहेत आपले सगळे गावकरी, सगळे मानकरी. मी खूप गडबडीत आहे कारण प्रत्येकाच्या घरी ग्रामदेवतेची पालखी येत नसते. ते भाग्य फक्त कोकणकरांना लाभत असतं आणि त्यातला मी एक आहे. ही खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि वर्षातून एकदा ग्रामदेवतेची येणारी पालखी आणि त्यात ही तारंबळ किंवा हा गोंधळ किंवा हा उत्साह साहजिकच आहे. आई विठ्ठलादेवी माता भक्तांच्या हाकेला धावणारी, जागृत, भक्तवत्सल आणि नवसाला पावणारं असं देवस्थान.
या तिन्ही कुटुंबांनी आपली सार्वभौम इथं आलेली आहे.
कोकणामध्ये ग्रामदेवतेला साकडं घालण्याची खूप मोठी पद्धत असते.
त्यांनी आपली वेडीवाकडी पूजा अर्चा केलेली आहे.
शुभ कार्य असलं किंवा कोणतंही चांगलं कार्य असलं तर साकडं घालतात.
तेवढी गोड मानून घे आणि माझ्या आई सांभाळ तिन्ही कुटुंबाने इथे ओटीपिटी भरलेली आहे सार्वजनिक.
आत्ता ग्रामदेवतेची पालखी आली आहे आणि ओटी भरली आहे किंवा जी पूजा केली आहे त्या निमित्ताने गाऱ्हाणं घालताना आपल्याला गावकरी दिसत आहेत.
तर माझ्या बाबा पावन करून घे. इथपासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून इथपर्यंत मुला माणसात केलं करतात यश दे. आणि वर्षाची खडी बनून दाखवाली तर सांभाळ कर सुखपती दे माझे बाई माझ्याशी माझा यश धावडे यांच्या आत्याने काय माझ्या बाबा इथं वट्या भरलेल्या आहेत, त्या माझ्या पावन करून घे.
की जी पूजा केली आहे ती मान्य करून घे आणि वर्षभराचं सुख म्हण. आज वर्षाने पुन्हा आई विठ्ठलादेवीची पालखी आपल्या घरी येईल.
तुझ्या मुलाबाळा सुखपती दे, सांभाळ कर माझ्या आई. बाई माझ्याशी माझा प्रशांत प्रफुल्ल धावडे हा दहावीला जेव्हा शिक्षणासाठी गेला होता, त्या टायमाला त्याच्या कुटुंबातून कोणी काय पाच नारळ तोरण सव्वा किलो पेढे असं नवस केलेला होता, तो इथं पेड केलेला आहे. तसंच माझ्या पुढचा तो पाच वर्ष जाऊ दे आणि आता नवस पेड करून इथं दिलेला आहे. नवस पेड करून घ्या आणि त्याच्या पाठीशी उभा राहा, सांभाळ करा.
लहान मूल जन्माला आलं ते खेळतं, बागडतं, रडतं, उड्या मारतं, पण त्याची उत्तरोत्तर प्रगती होत जावी, तो खेळावा, चांगल्या रीतीने या जगात वावरावा, यासाठी ही पद्धत कोकणामध्ये खेळ्या म्हणतात त्याला कोकणी भाषेमध्ये. आणि हे करताना आपल्याला गावकरी दिसत आहेत.
धाबाण्याचा नाव धावण्याचा.
प्रत्येक गावामध्ये पालखी घरी आल्यानंतरची वेगवेगळी पद्धत असते. आमच्या पांगरी गावामध्ये ज्या ज्या घरी पालखी जाईल त्या ठिकाणाहून पालखी निघाल्यानंतर दोन मिनटं पालखी त्या ठिकाणी नाचते, म्हणजे पालखी नृत्य होतं आणि त्यानंतर आईची पाठवणी होते, म्हणजे आई पुन्हा पुढच्या घरी मानपानासाठी निघते. तर मित्रांनो, असा असतो शिमगोत्सव आमच्या गावी. आणि आत्ता आई विठ्ठलादेवीची पालखी मांडावरती जाईल.
तर मित्रांनो, पालखी येऊन गेलेली आहे. खूप मोठा उत्साह होता. मी व्हिडिओ काढत नव्हतो, परंतु पालखीची पूजा वगैरे मी करत होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पांगरी गावची ग्रामदेवता आई विठ्ठलदेवी माता, तुळजाभवानी माता, आई काळूबाई आणि गांग गांगोरवळनाथ या सर्वांना वंदन करत, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत मी हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.